हॅलो फ्रेंड्स, तर कशा आहात? तर सर्वांना श्री स्वामी समर्थ. तर राम राम मंडळी. तर हे तुम्हाला स्क्रीनवरती दिसत आहे, ही कच्ची केळी आहेत. काल मी बाजारात गेली होती, तिथून मी कच्ची केळी आणली होती. आज म्हटलं उपवास आहे तर चला आपण एक रेसिपी पण बनवूया आणि तळून बघूया होतात का चिप्स, बनतात का व्यवस्थित. तर मी काय केलं, कच्ची केळी त्याची साल काढून घेतली आणि ते स्लायसर असतो ना त्याच्याने स्लाइस करून घेतले. म्हणजे वेफर ज्याच्याने बनवतात ना ती खिसणी, त्याच्याने स्लाइस करून घेतले आणि पाण्यामध्ये टाकून ठेवले. जर नाही टाकले पाण्यात तर केळी काळी पडू शकते, त्यामुळे मी पाण्यात टाकले. नंतर तेल गरम करून घेतलं आणि आता तेलामध्ये थोडे थोडे करून एक एक बॅचमध्ये आपल्याला हे थोडे थोडे तळून घ्यायचे आहेत. एकत्र टाकले तर ते तळले जाणार नाहीत किंवा कच्चे राहतील, तर त्यासाठी आपल्याला थोडे थोडे करून हे तळून घ्यायचे आहेत. इथे मी 30 रुपयाची 1 किलो केळी आणली होती. केळी छोटी होती, जास्त काय मोठी नव्हती, त्यामुळे मला थोडासा वेळ लागला. जर मोठी मोठी केळी असती तर कदाचित लवकर झालं असतं. पण तुम्ही बघू शकता अगदी बाजारात मिळतात तसेच चिप्स झालेले आहेत. मी तुम्हाला ह्याचा आवाजसुद्धा ऐकवणार आहे की कसे झालेले आहेत, तुम्ही बघू शकता. आणि इथे स्लायसरने थोडेसे लांब लांब पीस केले होते, तर चिप्स चांगले झालेत आणि तेलकटसुद्धा कमी आहेत.
बघू शकता. मस्त असे बघा हे चिप्स तयार झाले.
तुम्ही बघू शकता बाजारामध्ये जसे असतात ना अगदी त्याच पद्धतीने झालेले आहेत.
आवाज तुम्ही ऐकू शकता.
तुम्ही आवाजसुद्धा ऐकू शकता कसा आहे ते, कसे झालेले आहेत ते, त्याच्यावरून तुम्हाला अंदाज येईल. कसा वाटला तुम्हाला माझा हा व्हिडिओ? व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल सर्वांचे मनपूर्वक आभार. भेटूया अशाच नवनवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय. आणि